नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुख्यमंत्रिपदासाठी मुरलीधर मोहोळ यांचं सोशल मीडियावर नाव. विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळवून महायुतीचं सरकार पुन्हा आलं असून सर्वाधिक जागा जिंकत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला. मात्र निवडणुकीच्या निकालाला आठवडा उलटला तरी राज्याला अद्याप नवा मुख्यमंत्री मिळाला नाही. अशातच महायुतीतून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला असला तरी अधिकृत घोषणा झालेली नाही. या संभ्रमादरम्यान केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची सोशल मीडियावरती चर्चा होऊ लागली. मात्र मुरलीधर मोहोळ यांनी या चर्चेला पूर्णविराम दिलाय. त्यांनी ट्विट करत म्हटलंय की समाज माध्यमांमधून माझ्या नावाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी होणारी चर्चा निरर्थक आणि कल्पोपकल्पित आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लढताना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात लढलो. महाराष्ट्राच्या जनतेनं कौलही ऐतिहासिक दिला असल्याचं मुरलीधर मोहोळ म्हणाले. तर आमच्या भारतीय जनता पार्टीत पक्षशिस्त आणि पार्टीचा निर्णय सर्वोच्च असतो, असा निर्णय पार्लमेंटरी बोर्डात एकमतावर घेतले जातात, ना की सोशल मीडियाच्या चर्चेवर. आणि पार्लमेंटरी बोर्डात एकदा का निर्णय झाला तर पार्टीचा निर्णय आमच्यासाठी सर्वोच्च असतो. म्हणून माझ्या नावाची सोशल मीडियात होणारी चर्चा अर्थहीन आहे, असं स्पष्टीकरण मुरलीधर मोहोळ यांनी ट्विट करीत म्हटलंय.